नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आधी मित्राला दारू पाजली, नंतर अनैसर्गिक लैंगिक संबंधाची मागणी केली, पण त्यानंतर मात्र जे काही घडलं ते अतिशय भयानक होतं. पण हे भयानक कृत्य नेमकं काय घडलं आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तेलंगणाच्या सिद्दीपेठ येथे घडलेल्या एका हत्याकांडाने संपूर्ण परिसरात खळबळ उडवली आहे. पोलिसांच्या तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. करीमनगर जिल्ह्यातील रेखुर्ती गावातील पर्वतम राजू वय चाळीस याने आपल्या जवळच्या मित्राची हत्या केल्याचे उघड झाले आहे. मृतक बोडासू श्रीनिवास वय अडोतीस हा के सी आर नगरमध्ये राहत होता आणि दोघांमध्ये खूप चांगली मैत्री होती. राजूची पत्नी त्याला सोडून गेल्यामुळे तो गेल्या काही वर्षांपासून एकटाच राहत होता. एकोणावीस फेब्रुवारी रोजी राजू आणि श्रीनिवास यांची भेट झाली आणि दोघांनी एकत्र मद्यपान केले. यावेळी राजूने श्रीनिवासकडे अनैसर्गिक लैंगिक संबंधाची मागणी केली, मात्र श्रीनिवासने याला तीव्र विरोध दर्शवला. यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला आणि हा जो वाद झाला त्यानंतर जे काही घडलं आहे ते अतिशय भयानक आहे. पण नेमकं काय घडलं आहे हे देखील आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. श्रीनिवासच्या विरोधामुळे संतप्त झालेल्या राजूला वाटले की हा प्रकार आता इतर लोकांसमोर उघड झाला तर त्याच्या प्रतिष्ठेला धक्का बसेल. त्यामुळे संतापाच्या भरात त्याने श्रीनिवासवर लाकडी दांडक्याने प्राणघातक हल्ला केला. त्याला जबर मारहाण करत त्याला ठार मारले. घटनेनंतर राजूने घटनास्थळावरून पळ काढला. श्रीनिवासच्या पत्नीने पोलिसात तक्रार दाखल केली. सिद्दीपेठ पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आणि आरोपी पर्वतम राजूला शोधून काढले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांच्या माहितीनुसार राजूला यापूर्वीही काही प्रकरणांमध्ये अटक करण्यात आली होती. मात्र या घटनेने त्याची गुन्हेगारी स्पष्ट झालेली आहे आणि तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे हे देखील स्पष्ट झालेलं आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये मोठी भीती पसरली आहे. समाजातील अशा घटनांना आळा घालण्यासाठी कठोर कारवाईची मागणी देखील केली जात आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून त्याच्यावर हत्या आणि अन्य गुन्ह्यांचे आरोप लावण्यात आले आहे. पुढील तपास देखील पोलीस करत आहे. तरीही याविषयी नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा आणि अशा घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे देखील कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सतर्क राहा आणि विशेष म्हणजे काळजी घ्या. धन्यवाद.